इकडे गौरव आहे ना.
आम्ही आता सगळेजण पोहण्याचा आनंद घेण्यासाठी चाललेलो आहे कॅनॉलला. करण, बोल काहीतरी.
मी पण कपडे घेतले धुवायला.
हाय.
ब्लॉग ब्लॉग बोलाय काय तर.
कोणती? डुगू डुगू.
जाधव कुठं आहे?
आणि पुष्पा.
कुठल्या? अहो, इथं तर आहे कोपऱ्याला.
आम्ही आता पोहण्यासाठी चाललेलो आहे. आम्ही आता 2च मिनिटामध्ये कॅनलवर पोचत आहे पोहण्यासाठी. हा बघा कॅनल. दादाने गाडी लावलेली आहे. दुसरी एक गाडी आणली आहे. हे करण धारासिंग सोनारीचे आणि डोंजा हवेलीचे, बोंजा हवेलीचे सरपंच अमरसिंग निंबाळकर. हा, आणि हे रंगपंचमी खेळण्यासाठी पुन्हा गुलाल धीरजने आणलेला आहे. वा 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 वा. आणि आता रंगपंचमी आम्ही या स्वच्छ पाण्यामध्येही खेळणार आहे. आणले ह्या पाण्यामध्ये पोहण्याची. ठीक आहे, ह्या पाण्यामध्ये म्हणतो मी, ह्या पाण्यामध्ये पोहतो, तुम्ही वरती जावा. पण आता आम्हालाच माहीत नाही कॅनॉलला पाणी आहे का नाही. ही गाडी खाली लावते दगड, गाडी खाली पडन म्हणून. आता चाललेलो आहे आम्ही चढ चढून वरती कॅनॉलकडे. हे आहे सोलापूरचे वादळ श्यामसिंग परदेशी. त्याच्या मागं आहे धाराशिवचे वादळ लोमटे सिंग. हे लोमटे आले आणि महाग आले सातारचं वादळ गौरव सिंग मच्छीवाला. आला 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 वाघ आला, पळ घसरून पडन बरं का वाघ.
वाघ पडत नसतो सर.
ह्यांचं म्हणणं आहे पाणी वाढलंय, परंतु पाणी वाढलेलं नाही, काल होतं तेवढंच आहे. हे काही खोटं बोलतात. आणि हे आहे स्वच्छ आणि सुंदर कॅनॉलचे पाणी.
अशा तऱ्हेने आता मग विश्वा मागून
हे ओळखलंच असेल हे कशासाठी आणलेलं आहे, हे तुम्हाला कळेल नंतर, तुम्हाला व्हिडिओमध्ये दावतो या फेट्याचं काम काय आहे. ही करणला पोहता येत नाही म्हणून त्या कमरेला फेटा बांधायचा आहे आणि वरती येता येत नाही ना म्हणून फेटा बांधून वरती यायचं आहे.
फेटाव की इथं मध्ये बांधा.
नाही उडी हा नाही दे थांब जाशील खाली.
आता सगळे लंगोट लावून पोहण्याच्या तयारीला लागलेले आहेत.
ए बाला भाऊ.
बोला.
हॅलो.
माझ्या खिशामध्ये चावी ठेवू ना गाडीची.
कुठं आहे?
घेऊन आला होता की वाटलं ह्याला मासे असतील तळ्यामध्ये या कॅनॉलमध्ये, पण पिशवी घेऊन मासे हुडकायला लागला, पण त्याला मासेच सापडले नाहीत.
जेवणाची सोय लावलेली पण काय.
परंतु काय गौरवचं सगळं वातावरण, परंतु त्यांनी खूप फायदा घेतला आहे. त्यांनी आता एवढाच निरमा आणला ना कॅनलमध्ये टाकायचा. तुम्ही सांगा आता काय होईल. हो का, हा निरमा आणलाय नाकी किरम्या निर्म्याची पुडी म्हणतात.
कॅनल मध्ये.
आता हे कॅनलमध्ये टाकायची मस्त कपडे धुण्यास आणि कपडे भिजू घालायची आणि संध्याकाळी माघार धुवायला यायचं. आणि थर्मास आणलं याने पवायला. बघा किती हुशार आहे लेकरू. आता कमरेला म्हणतोय थर्मास ती आणि पवायचं म्हणतंय. आणि हो काय हे 10 रे सर बाई, अहो 20 किलो वजन आहे त्याचं.
लय बारीक गिडी.
लय बारीक आहे.
आज लय स्वच्छ पाणी राव.
होय तर.
त्या दिवशी बी होतं इथं आपण आपलं बघा तिथं.
बघा हे कपडे कसे धुतेत राव. अवघड आहे ह्यांचं का नाही?
तालमीचं जीवन जरा अवघड असतं.
काय नसतं अवघड, तुम्ही लग्न करा ना आणि खावा ना, काही अवघड नाही.
आता डबा थोडा वॉशिंग मशीनला कपडे द्यायचे.
हो, ते सगळंच होईल. तुम्ही आता डब्याची सोय केली तुम्ही.
आज द्यायची होती, पण लय चिखल आहे. पण लय चिखल आहे नाही तर जास्त मशीनीत अडकून बसायचं आहे. दादा, शॅम्पू ठेवा की मला पण.
हो का, हे तसलं बघा आता का हाय का गरज ह्याचं काय तर तसलं करबन कुठं काय येन तोंडाला लावण कुठं व्हायचं तसलं गोरं जाऊन कुठं जायचं ह्यांना? हा हा, सांगा बरं आता असलं करब लावून जर चोळत बसला हे असल्या उन्हात आधीच करपायलाय, काळा पडायला आणि त्यात वरून अजून तसलं करब लावते.
तुम्हाला ठेवू थोडं.
नाही नाही.
आता ही सगळी गँग पोचले कॅनलला, आता पोवायच्या तयारीत सगळेच. कसे पोझिशन देतात बघा, कसे घ्या. वा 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 वा.
दादा
आता मारायला उड्या सगळी तिकडे बघा, दनादन दनादन.
आला बस.
तिकडे जावा खाली.
आता उन्हाळा चालू झालाय ना, करण म्हणतो यायलाच लागते. आता उन्हाळा चालू झालाय ना, त्याच्यामुळे गर्दी खूपच वाढणार आहे इथं.
सोलापूरहून आले.
उलटी कसं आहे वादळ. इकडून आली बच्चे कंपनी, ती इकडे काय मिक्सच होई नाही. आणि ही उलटी उडी ईश्वाची, ही करण मारा ना, मारली उलटी. वा रे वा. आता तुम्हाला
सर गेलं रे.
ही बदक आहे, पाण्यातलं बदक कसं ओरडतंय बघा. ही बदक आहे, बदक, मोठं बदक. तिकडे दोन बारकी बदक आहेत आणि सगळ्यात मोठं बदक. कुठे यावं लागतंय? होय, आज किती आल्यात? आज 15 आल्यात. कुठून कुठून आलेत? कशी गँग गँग जमा झालेले आहे. हे सुभाष पैलवान. उरका उरका तुम्ही आणि बांध सोडा, उद्या पोरांचे वाटोळे. म्हणजे हे बघा, ही स्वा कसा लोंबकाळतोय. आणि तेव्हा तिकडे फेट्याचं नियोजन चांगलंच केलंय बघा. करण आणि लोमटेवर यायला लागलेत. वरती येताच येत नाही ना, नाही तर डायरेक्ट जाते खाली. वा वा वा, आणि एक तुम्हाला धावतो नंतर, नको बाबा. वा वा, आला करण, आला करण, आला मस्त. करण वरती आला म्हणून वाचला.
यायलाच लागतं. 1, 2, 3, 4, 5, 7, 8. कुठं आलाय भया?
वा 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 वा, पोहण्याचा आनंद घेताना हर्षद लोमटे.
भया कुठं आलाय तुम्ही? कोल्हापूरहून आलाय भया आपल्याकडे पोहाय.
पोहण्यासाठी आलेत, हे मालक आहेत. आला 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 आला, पड्याल खाली आला. त्यांचं म्हणणं आहे, नाद करते का यायलाच लागतंय. काय रे? आहेत म्हशीची वासरं पवत आल्यात.
सगळ्याला पाठवलाय. मार्क काय लागलाय?
नाही झाला सेव.
गेला का नाही?
नाही झाला.
आता तिसे करत नाही का?
क्वांटिटी उगाच 50 रुपयात 15 मिनिटं नाही इथं. अनलिमिटेड आहे, किती बी पवा. नाद करते काय, यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय.
कॅनेलवर.
बघा, ही आलंय सोलापूरवरून, हे आलंय भूमवरून, हे आलंय सोनारीवरून, सोनारीचं पांढरं माकाड.
नाद करते का? यायलाच लागतंय. हे कसं आहे कोल्हापूरचं?
आणि कोल्हापूरवरून आलंय.
नाद करते काय?
नाही, उलटी उलटी टाकायची. सरळ थांबा. मला सरका थोडं. तुम्ही सरका इकडे लांब.
हे दुसरा कॅमेरामॅन कसा बसलाय बघा ना.
तिकडे गौरव भाऊ दाखवा.
दाबून धरावं लागतं माहिती ना?
दाबून धरायचं काय?
हा.
दाबून धरायचं, सोडायचं, पाठवायचं.
संपलं की स्टॉप करायचं.
क्वांटिटी.
आणि करण बुडला, लागला गटकळ्या खायला. आणि भैरव वादळ.
तोडून त्यांनी समजत.
हे श्याम.
सगळ्यांना.
मित्र आजच कठीण केली, कठीण करूनच पोवायला आलोय. फेटा तो, वा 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 वा. आणि करण खूपच दमलेला दिसतोय.
इकडे कुठं चालला? इकडे हो की.
सर, तुम्ही टाका उडी, मी शूटिंग काढतो. मी शूटिंग काढा आलोय सरजी.
मारा ना उडी.
फेटा उद्या मोकळा.
हो, वा वा वा, खूपशी मासा कसा आहे मासा, डोम कावळा. वा, दादाची उलटी. आता लोमटेची बघा. या मारा लोमटे सिंग. ही लोमटेची उलटी, आता करणची उलटी. लवकर चला, उलटी. आणि तिकडे खूपशी बघा मासा.
ए, इमान.
इमाईन इमाईन. अरे, कुठे गेली?
तिथं थांबले, तिथं धरले.
अरे, धरून थांबली, पडली, लपली लपली लपली.
लपतो काय, लपतो इसा, लपतो काय? अरे, लपत नाही ना गाव इथं दूर.
सैराट, वा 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 वा, सैराट मारली. आणि इकडून खूपच छोटी गँग आली पवत. अजून गौरवचे कपडे धुवायचे झालेच नाहीत. मला वाटतं आमचं पोहून झाल्यावर गौरवचे कपडे धुवायचे होतील. पकड, धर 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 माशाला. अरे धरके, अरे धरके, बेला बेला बेला.
अजून तिकडे जा की पड्याल, तिकडे जा, दिसतोय चांगला, जा चांगला तिकडे जा, 2-4 किलोमीटर जा. मला वाटत नाही गौरवचे आजचे दिवस कपडे होतील. आता किती आले?
15.
संध्याकाळी किती?
संध्याकाळी अजून 15.
दुपारी 2 वाजले ते, आता 15 आले, सकाळी 15 आले.
आणि तीन चालू आहे ती.
तीन चालू आहे.
30 पोरांचा मेळ झालाय.
खाली तीन चालू आहे ती. तिकडे दोन आहे.
तिकडे दोन लटकिवल्यात, इथे एक लटकिवलंय.
इकडे वेटिंगला थांबला एक, इकडे दाखवा.
आणि दोन जायचे तयारी नाही ती.
दुसरा मासा, अयो तिसरा मासा, वाव. टाका टाका लवकर टाका. वा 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 वा.
बघा बदकाची उडी.
बदक टाका. ए ही दोन कशीला टाकल्यात बघा, ही दोन कशीला टाकल्यात. हो का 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 आला काय तुझं? ए! तिसरा तिसरा.
बाय धरा, बाय धरा.
ही डॉल्फिन मासा आहे बघा, सगळ्यात मोठा आहे. हे डॉल्फिन आहे, डॉल्फिन. हे डॉल्फिन मासा आहे. हो का, इथे येऊन थांबला डॉल्फिन मासा, चालला पुढं. येत आहे ओळखायला.
जा बरं.
खूपच मज्जा येते बरं का पण पोवायला. तालमीतली मजा वेगळीच असते.
सगळे आहेत का रे बारकी?
हे दिवस पुन्हा नाहीत.
किसना घ्या, किसना तिकडे, किसना मला घेतलं.
किसना, ए किसना, तिथनं उडी टाक, तुला व्हिडिओ घेतो.
टाक टाक तिथे येऊन घेतो मग.
तिथं जाऊन थांब. बघा दमून बसलं बघा ते बोंजा हवेलीचं वादळ. आणि हे दुसरं गुन्हेबाळ खूपच.
मला घेतलं, घेतलं का तिथे? नाही.
ही ह्याचे मालक आहेत स्विमिंग टँकचे. ओ, कसली उडी मारली आहे कृष्णाने.
सुळकी मारली की नाही उडी नाही.
वा. हा.
हे सुभाष सार सारखी म्हणत नाही.
दिसत नाही गेलं आमचं. वासराला तर वासर, म्हशीची वासर, एका मागे एक, एका मागे एक. तुझ्या आईचा. कस काय लोमटे अडकलं काय?
फिट बांधा फिट.
चढाई तेवढी अपघात होती पाहिजे पाहिजे.
बारकी म्हैस, मोठी म्हैस घासून आंघोळ करताना. शॅम्पू संपला बाई, शॅम्पू संपला बाई, शॅम्पू संपला बाई, होय शॅम्पू संपला बाई, संपला शॅम्पू. काय रे, आम्ही शॅम्पूसाठी आलतो.
अहो शॅम्पू.
वा मुटका. आत्ता यांची शर्यत लागलेली आहे.
कोण जाते बघू कडेला. बरं चला लवकर मारा. चला. हा चला मी म्हणतो. हा रेडी. हाय हाय चला. हा रेडी. चला 1 2 3. गेला. आलं बदक, आलं बदक, आलं बदक. पडलं पडलं पडलं. हा ये, ये, बदक मार करण्या. चल लवकर लगेच मार. कशी तुझी आई घाल. बदाक बदाक पायाला धरून.
बदाक पाय आले बदाक.
कोणी?
बीडगुळी सारखं पळत उडी मारायची.
हा हा बिंडकुळे बिंडकुळे उड्या मार द्यायचं. आली बिंडकुळी, आली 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 पाण्यातली बिंडकुळी. वा बिंडकुळी आली. हा या.
उंच उडी. बदक बदक बघा, मोठं बदक.
कुठे?
मोठं बदक.
हा होय हो. सपाकले सपाकले सपाकले. हा करा, चल लवकर. ओ! सपक्या. चल लवकर, कोण मारणार आहे? लवकर चला, चल चल लवकर.
हा, लवकर लवकर. वाव, हे मारा सगळेच. कसला भारी पोहण्याचा आनंद घेतात बघा ना. वरून गरम लागतंय आणि खाली पाण्यात जाऊन बसतेत आणि मला शूटिंग काढायला होते. माझे पाय किती भाजलेत आणि नुसते हसतेत खाली जाऊन.
आता मी थोडी झोप घेतो पाण्यात.
आणि हे पाण्यातला घेतो.
मासा झोप जावे त्याच्या वंश तेव्हा कळे.
वा वा वा.
पाण्यात झोप घेत आहे तर.
आता ही झोपी चाललाय बघा आज. कसा सुट्टीचा आनंद घेतात आज बघा ना पोरं ही. मासा जाईन झोपी, उठवा माशाला.
दादा झोपीला
गटूड आलंय, गटूड आलंय तिकडे.
हो, वेल माशाचं गटूड आले.
कोण आलंय?
वेल माशी उलटी आली.
चिंगळे बोले. आता डुक्कर.
डुक्कर उडीच्या तयारीत. हा, डुक्कर उडी या. आयो, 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 दोन. अरे, स्वच्छ माग आहे, स्वच्छ माग. खाली दोन टांगल्यात, खाली दोन टांगल्यात, वर एवढे आणल्यात. अशा प्रकारे पकडलेला आहे. बस.